नमस्कार, मी अंकुश बर्डे ज्ञानाच्या शेतीमध्ये आपलं सर स्वागत करत आहे. मित्रांनो, आज आपण करंदी या गावामध्ये आलेलो आहोत आणि पावसाळी कांदा लागवडीबद्दल आज आपले अर्जुन नप्ते साहेब आहेत, आपले शेतकरी आहेत जुन्या पिढीतले, त्यांच्याशी चर्चा करणार करायला आलो आहे. बऱ्याच मंडळीचं म्हणणं आलं की आपण एक रबी कांद्याचा व्हिडिओ केला होता, त्याच्यात म्हणणं आलं की साहेब पावसाळी कांद्याचा एखादा व्हिडिओ करा, तर त्याच्याबद्दल आज आपण बोलणार आहोत. तर अरुणराव नमस्कार.
नमस्कार.
नमस्कार, तुमची जरा ओळख करून द्या.
हां, मी अर्जुन रंगनाथ नप्ते, करंदी.
करंदी, तालुका शिरूर आहे, जिल्हा पुणे.
हा, पुणे.
बरं बरं. आता हे आपण कांद्याचं पावसाळी पीक आहे, बरोबर आहे?
बर, हा.
तर मग तुम्ही हे कांदा पीक का घेता, काय त्याच्या मागचं काय कारण आहे, कसं म्हणजे काय त्याचा हिशोब असतो?
नाही नाही, काय होतं, दुसरं पीक परवडत नाही, त्याला पावसानं धोका होतो, त्यापेक्षा मग आम्ही कांदा पात घ्यायचं ठरवले.
हां, बरोबर. हां, कांदा पातीसाठी करणार.
हा, पातीसाठी.
बरं बरं बरं. कांदा पाती महिन्याभराने.
तर हे पात आम्ही विकणार एक महिन्याच्या. हा, आता अजून एक महिन्याने विकणार आहे कांदं.
बरं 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 बरं.
तर आता हे झालं एक महिन्याचं. आता हे तर हे दिसतं समोरचा ना, हे सव्वा महिने झाले.
आणि हे एकूण किती प्लॉट आहे आपला आता पाती?
हे आता साडेचार एकर आहे, पण आम्ही आता हे सव्वा एकर दीड एकरच्या आसपासच केलेलं आहे.
सव्वा एकर दे. आणि त्यात दोन टप्पे केलेत.
हा, दोन टप्पे केले.
हा सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा त्यांनी बाबांनी सांगितला आपल्याला की ज्यावेळेस तुम्ही भाजीपाल्याचं पीक करता, त्यात मग समजा आता कांद्याची पात करतायत, तर दोन किंवा दहा दहा गुंठ्याचे पंधरा गुंठ्याचे प्लॉट करावे, जेणेकरून बाजाराचं तेजीमध्ये पावसात नुकसान झालं तर एखाद्या नुकसानात जातो, एखादा फायद्यात राहतो.
हा हा हा,
हे एक भाजीपाल्यामध्ये लक्षात ठेवणं आवश्यक आहे. आता मग ज्यावेळेस तुम्ही ही जमीन निवडली, कांद्यासाठी चांगली जमीन आहे असं तुमचं म्हणणं आहे.
कांद्यासाठी एक नंबर आहे.
आपली मित्रांनो, ही काळी आणि थोडी खाली किती फुटावर मुरुम लागतो याचा?
दोन फुटाच्या आतच मुरून यायचा
दोन फुट, म्हणजे तशी निचऱ्याची आहे आणि ह्याला उतार पण बऱ्यापैकी आहे, त्यामुळे तुम्ही ही कांदा पिकासाठी.
उतार आहे.
मग आता ही अगोदर मशागत काय केली?
नाही, याच्यामध्ये आम्ही फक्त काकर पाळी मारलेली आहे, रोटर मारलेला आहे आणि नंतर सारं पाडून हे कांदा टाकलेला बी.
हां हां, रोटर मारलेला आहे. बरं बरं बरं. तर त्यांनी दरवर्षी नांगरट करता का कसं असतंय?
नाही, दरवर्षी नांगरट करावं लागते याची.
नांगरट करता.
हा,
बरं. मित्रांनो, ज्यावेळेस आपण मशागतीचा विचार करतो त्यावेळेस ही राणी चांगलं आहे, खाली निचराई आहे, दरवर्षी नांगरायची गरज नाही. ज्यावेळेस तुम्ही तसं तर तीन वर्षांनी एकदा शास्त्रसुद्धा सांगतं नांगरायचं, तर ठीक आहे. आता मग ज्यावेळेस तुम्ही पेरायचं म्हणलं त्यावेळेस मग कुठला वाण घेतला किंवा जात कुठली घेतली?
नाही, आता हे आम्ही जिंदलचं टाकले कांदा बी.
हम्म
आता हे जिंदलचं थोडं पातळ पडले वाटते आम्हाला थोडंसं, पण आम्ही हा
हम्म हम्म आपण बघितलं प्लॉट पातळच आहे आणि पातीसाठी तर जास्तच पातळ वाटतो, कारण एक वेळेस कांद्यासाठी म्हणलं तर आपण गृहीत धरला असता, पण पातीसाठी, कारण पातीला आपण पेरल्यानंतर किती दिवसांनी उपटतो पातीसाठी?
पातळ. हा हा हा, ते कमीत कमी
दोन एक महिने, दोन अडीच महिने, म्हणजे चांगली गाठ, चांगली बारक्या आपली खेळायची गोटीपेक्षा गोटीच्या असं नाही, एकतर पारखी जी काचेची गोटी येते किंवा त्याच्यापेक्षा थोडा मोठा झाल्यावर, बरोबर.
हा दोन नाही जास्त लागतं, थोडं अडीच महिने लागतं सरांना गाठ. हा गुटी हा त्या मापात असावा. हम्म, हम्म. हा हा बरोबर आहे.
तसंच मग रोप करायलाच आपल्याला बारीक गाठ यायला दीड एक महिना लागतो रोपाला, तर मग हा मग ह्याला समजा ते अजून एखादा महिना ठेवता असं असं बरोबर,
हा दीड पंचेचाळीस दिवस लागतात. हा हा महिना मी आता सव्वा महिना होऊन पडणार आहे.
अजून एक सव्वा महिना पण बरं.
हा
तर मग किती बी वापरलं
आता याच्यामध्ये ना साडेचार किलो वापरलेले बी.
सव्वा एकरात?
हा याच्यामध्ये आणि काय इकडं दुसरं थोडं घरचं टाकले थोडंसं आपण.
घरचं टाकलेलं. मग घरचं बरं आलं आहे का हे आलं बरं आहे?
नाही घरचं चांगलं आले, घर चांगले.
घरचं चांगलं आहे. मित्रांनो जनरली कांद्यामध्ये लाल कांद्याचं बी बहुतेक शेतकरी मंडळी बाहेरून विकत आणतात. याच्यामध्ये मूळ म्हणजे कांद्यामध्ये कसं आहे, बियाणाचं मार्केट तेवढं ऑर्गनाईज नाही आणि मग शेतकरी स्वतःच्या बियाणावरच जास्त विसंबून राहतात आणि आता शेतकऱ्यांना त्यांना अनुभव पण आलेला आहे. याच्यामध्ये खरीपात ज्यावेळेस तुम्ही पीक घेता त्यावेळेस बसवंत सातशे छप्पन आहे, ॲग्रीफाऊंड डार्क रेड आहे, नंतर फुले समर्थ आहे, भीमा रेड आहे, भीमा सुपर आहे, हे वाण वापरायला पाहिजे.
हम्म.
आणि तुम्ही ज्यावेळेस बी आता घरचं वापरता ना त्यावेळेस काय करायचं, ही गव्हर्मेंट एजन्सी जी आहेत म्हणजे कृषी विज्ञान केंद्र आहे आपल्याकडं, राजगुरुनगर खेडला कांदा लसूण संशोधन केंद्र आहे, तिथून आम्हाला पावसाळी बी भले थोडं कमी काही ना आणि आप त्याच्यापासून आपण बी करायला पाहिजे आणि बी वापरायला पाहिजे.
हा आहे ना. हा हा हा
मार्केटच्या आणि खाजगी मंडळी भरपूर ह्याच्यामध्ये विकतायत. पंचगंगाचं सीड आहे, तुम्ही सांगितलं तसं बऱ्याच कंपनी त्याच्यामध्ये
हम्म. नाही आता टाकलं आहे मी ते पंचगंगा टाकलेले, पण घरी तयार केले आम्ही.
बरं घरी तयार केलेलं.
हा
खूप मंडळी चांगली पण ह्याच्यामध्ये काम करतायत. त्यामुळं बियाण्यामध्ये ज्यावेळेस तुम्हाला बियाणं मग पावसाळीचं वेगळं बियाणं असतं आहे, उन्हाळी कांद्याचं वेगळं असतं आहे. थोडं खाजगीवर विसंबून जास्त राहण्यापेक्षा शासकीय यंत्रणेकडून जर तुम्ही बी घेतलं तर बियाणामध्ये आपल्याला आणि दर तीन चार वर्षाला बदलायला पाहिजे. बऱ्याच वेळा आता उन्हाळी रा हां रान बदली करायला पाहिजे.
बदला बी बदलाय पाहिजे, रानं बदली वगैरे पाहिजेत.
तुम्ही कसं जुन्या मंडळी असल्यामुळे तुम्हाला त्यातली माहिती आहे.
हा
तर मित्रांनो याच्यामध्ये बियामध्ये सुद्धा जी पावसाळ्यात हंगामात लागवड करायला पाहिजे ते वाण वेगळे आहेत आणि रब्बीमधले वेगळे आहेत. एवढं जर विचार केला आणि दर तीन चार वर्षाला बी बदलणं आवश्यक आहे. मग आता ज्यावेळेस बी आणलं पेरायचं, आता तुम्ही फुगून केलेलं आहे
हा आम्ही फुकलेले आहे पुढं.
आणि बी बरोबर वापरलं आहे, परंतु आपण आता पावसाळी हंगामामध्ये आहे, म्हणजे ह्यावेळेस पावसाचा आपल्या हातात काय आहे का?
नाही ना पाऊस का आपल्याला
मग आमचा आम्ही एक शास्त्रज्ञ म्हणून किंवा एक अधिकारी म्हणून आमचा सल्ला काय राहतो की ज्यावेळेस तुम्ही बी विकत आणता, मग भले बाहेरचं बी असेल किंवा घरचं असेल, त्याला बीज प्रक्रिया करायला पाहिजे, म्हणजे बियाला औषध लावायला पाहिजे.
औषध लावलं पाहिजे.
आपण कोरोनामध्ये लस घेतली, लहान बाळाला आपण दरवेळेस टीका देतो किंवा लस देतो, तसे आपण काय होतं आहे बी असतं किती चार पाच किलो, तसं पेरायला म्हणलं तर अडीच ते तीन किलोच बी लागतं, सव्वा दोन अडीच किलोमध्ये बागते.
बरोबर. हा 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 एकरी दोनच किलो बागते एकरी.
हां बरोबर.
हा
मग दोन किलो बियाला जर आम्ही एक शंभर एक रुपये खर्च, बरं त्याच्यामध्ये आता बाजारामध्ये बरीच कीटकनाशक बुरशीनाशकसुद्धा आहेत. मी म्हणतो त्याचीही गरज नाही आपल्याला. म्हणजे साप पावडरसारखं जे कार्बनडिझम आणि मँकोजेब आहे ती लावा.
हा हा
मी म्हणतो त्याच्यापेक्षा दुसरी जी आपल्याकडे जैविक जीवाणू आणि खतं आहेत ती जर लावली ना तर तुम्हाला एकसारखी उगवण होते आणि पावसाळ्यामध्ये कांद्याची जी मर होती ती अजिबात होत नाही.
हा
आणि ती सगळे जैविक आहेत म्हणजे जीवाणू आहेत किंवा बुरशी आहे.
जीवाणू.
मग त्याच्यात कुठला आहे ट्रायकोडर्मा म्हणून आहे, ती एका किलो किलो बियाण्याला पाच ग्रॅम किंवा पाच मिली समजा लिक्विडमध्ये असलं. मग त्याच्यात मॅट्रायझिम आहे. मॅट्रायझिम काय करते की आपल्याला हुमणी येऊ देत नाही, वाळवी येऊ देत नाही, ट्रायकोडर्मामुळे मर येत नाही, म्हणजे फिजेरियम असेल किंवा दुसऱ्या कुठल्या मरीचे प्रकार आहेत.
हा.
त्याच्यानंतर जे पॅसिलोमायसिस आहे आणि सुडोमोनस आहे त्याच्यामुळे आपल्याकडे सूत्रकृमी किंवा निमॅटोड म्हणतो ना आपण ते येत नाही.
हम्म.
आणि हे शंभर सव्वाशेचं कन्सोर्शियाचं पाकीटसुद्धा मिळतं, शंभर सव्वाशे ग्रॅम किंवा लिट एम एलचं.
हम्म.
ती जर बियाला लावलं ज्या दिवशी पेरायचं त्या दिवशी आणि वाळवून जर बी पेरलं तर तुमचा उत्पादन खर्च कमी होतो, पुढची फवारणी कमी होती, कारण आपल्याला लावायचंच थोडं. तर हा एक तुम्ही डोक्यात लक्षात ठेवायला पाहिजे. आता त्याच्यानंतर ज्यावेळेस पेरणी केली, हे आता ट्रॅक्टर तर भरपूर आपल्याकडे आलेत, घरचं ट्रॅक्टर, पेरणी यंत्र आहे का तुमच्याकडे?
हा हा घरचा ट्रॅक्टर होता आपला. हम्म. नाही.
मग पेरणी यंत्र जरी तुम्ही भाड्याने आणलं किंवा तुमच्या गावात आपल्या मित्रमंडळीचं पाहुण्यारावळ्याचं राहतेच कोणाचं तरी भावकीतलं, तर कुठलंही पीक असू द्या त्याच्यामध्ये दोन गोष्टी आहेत. ज्यावेळेस तुम्ही भाजीपाल्याचं पीक करता त्यावेळेस हे पेरूनच करायला पाहिजे. आता ही फुकून ही फार जुनी पद्धत झाली, निसर्गाचा आपल्या हातात नाही, एकाच दिवशी साठ साठ
हा हा नाही, आम्ही विचार केला यावर्षी आता की पुढल्या वेळेस पेरूनच करायचं. आमच्या लक्षात आयडिया आली थोडीशी आता की आता पेरलं पाहिजे, हे असं टाकून नको आता, असं आमच्या डोक्यात बसलं.
आले लक्षात आलं त्या टाकून ही जुनी पद्धत झाली. हां, आता त्याच्यात आणखीन एक दोन बदल आहे.
हा हा
आता तुम्ही काय केले, सारा केलाय.
हा
<coughs> पावसाळी असू नाही तर हिवाळी असू द्या मित्रांनो, आपल्याला काय करावं, जिथं सारा पडलाय तिथं चारी झाली पाहिजे, सरी झाली पाहिजे.
हा हा स हा बरोबर आहे.
म्हणजे काय होईल आता तुम्ही सांगा.
ते पाण्यात निचरा होईल त्याचं.
हां, आता बघा चाळीस पन्नास एम एम पाऊस झाला त्यावेळेस जर आम्ही साऱ्यातनं पाणी जाईल कडाला उतार बऱ्यापैकी, पण ते जर पीक बेडवर घेतलं तर हां मग त्याच्यात काय होतं आहे, जास्तीचं पाणी निचरा होऊन जाते, थोडा कमी पाऊस झाला आहे तिथं जागेवर पाणी राहते, मुळेला हवा खेळती राहते, सूर्यप्रकाश चांगला मिळतोय.
अतिउत्तम. हम्म.
आणि जरी तुम्हाला वाटत असेल इथं साऱ्याला जागा गेली तशी चारीला जागा गेली, परंतु आजू त्याच्या बाजूची पिकंही फार चांगली येतात.
हा.
मग तुम्ही खरीपातलं सोयाबीन घ्या, नंतर मेथी घ्या, कोथिंबीर घ्या, कुठलंही पीक घ्या, पीक हे बेडवरच पाहिजे. आपण जसं शेतकरी जो हे तुम्हाला पटलेलं आहे.
हम्म. नाही, बेडवर पाहिजे.
आता इथून पुढं जरी तेवढा केलं, हां
पटलेलं आहे. आता काय लय मस्त बेडवर करायला पाहिजे, पण थोडंसं अडचणीच्या विषयामुळं आपण ते करीत नाही. नाही तर ॲक्च्युली बेडवरच माल व्हायला पाहिजे.
नाही नाही ट्रॅक्टरवाल्यांना माझी एकच विनंती आहे की तुम्ही जे मागं साऱ्यासाठी जे केलेलं आहे त्याच्याऐवजी सरी लावली की बेड झाला, काही वेगळं करायची गरज नाही.
हा बरोबर ना. हा हा
आणि जर समजा एखाद्याकडं नाही करायचं, तू पेरून जा, मला एक तासमध्ये सोड, ऐका समजा एखाद्या नाहीच म्हणला, मधी फक्त एक फुटाची जागा सोडून घ्यायची, पुढची काकरी आणताना काय करायचं, थोडी जागा सोडली, त्याच्यामध्ये एक बळीराम नांगर झाला तर झाला बेड माझा.
हम्म. झालं बेड झालं बरोबर.
बेड म्हणजे त्याला काही ट्रॅक्टरच पाहिजे असं पण नाही.
म्हणजे आपल्याला करायचं ठरवलं तरी येतं आहे. शेतकऱ्याला अडचणी आहेत, कारण ट्रॅक्टरवाल्याला गडबड असती, तुझी वाट बघता बघता दिवस जातो, बऱ्याच हजार अडचणी असतात.
आहे ना.
बरं, मग आता ही जो पण चार साडेचार बी बरोबर वापरलेला आहे, पण थोडं पातळ झालेलं आहे.
हा, नाही हे जमीनच्या काय झालं, बुरशीनाशक म्हणजे बुरशीमुळे ना हे मार खाल्लेला आहे, नाही तर पातळ तसं झालेलं नसतं.
मग बुरशीसाठी मी जी म्हणतो ना, मी तुम्हाला वाटल्यास लिहून देईल की यांच्याकडं की ती जी कन्सोर्शिया मिळतो
हा, आणि हे जे कांदापात आहे ना याला येत नाही, पालकला तसं होतंय, कोथिंबीर तर येतच नाही, शेपूसुद्धा येत नाही.
सगळ्याला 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 सगळ्या. मग काय झालं आहे आता मी वाटणी पाहिले एक दोन प्लॉट, तुम्ही त्याला वापसा न होता पावसाळ्यात नांगरताय, वापसा न होता रोटारताय, चिखल जमीन झाली कडक, तरी तुमची बरी आहे बाकीच्यापेक्षा.
हम्म, हम्म. हा,
निचरा असल्यामुळं मी आता बाकीच्या जमिनी इतक्या कडक होऊन गेले, त्याच्यात कशीच मुळी चालना.
नाही ही जमीन उपळतच नाही अजिबात सुद्धा.
हां, मग म्हणूनच तुमची बरी आहे म्हणलं.
हा
वाटेने बघितलं तर एक तर तुमच्याकडे निचरा कमी आहे, भारीच्या जमिनी आहेत, आणि मग आम्ही सगळी पिकं घेतो, टोमॅटो घेतो, हे घेतो, ते घेतो, मग त्याला ह्युमिक ॲसिड सोड, मग टॉनिक सोड.
हा,
आपण काय करतोय, मातीवर काम करत नाही आणि आपण पिकावर काम करतोय. पिकावर काम करून काही उपयोग नाही. माती जर चांगली असेल तर पीक चांगलं येणार आहे.
बरोबर.
साधी साधं त्याच्यातलं तत्व आहे. आता मग तणनाशक वगैरे काय मारलं?
नाही याला गोल आणि टरगा मारलेले.
मारलेलं आहे, बरोबर आहे.
हा मारलेले.
गोल आणि टरकाच ह्याला रिकमेंड आहे, चांगला आहे. पेरले पेरले ताबडतोब त्या दिवशी किंवा दुसऱ्या दिवशी मार, थोडं उशिरा मारले पण दुसऱ्या दिवशी आम्ही म्हणतो, तिसऱ्या दिवशी.
हा, दो चौ चौथीशी मारले आम्ही त्याला. हा, दुसरे पाहिजे. हा,
तसं टरगानं आलेलंही मरतं आणि गोलनं उगवणारंसुद्धा आणि आलेलंसुद्धा मरतं. मग आता त्याला खत किती दिलेलं आहे?
खत याला फक्त मादनची एक गोण टाकलेली आता.
एक कांद्यामध्ये एक लक्षात ठेवा, तुम्ही खरीपचा पावसाळी करा नाही तर उन्हाळी करा, जी काय खत द्यायचं आहे मग तुम्ही दहा सव्वीस सव्वीस द्या, बारा बत्तीस सोळा द्या, वीस वीस झिरो द्या किंवा चोवीस चोवीस झिरो द्या, तेरावालं आठवालं.
हा
याला कांद्याला वास येतो, म्हणजे तिखटपणा आहे, त्याला गंधक लागते.
हा हा,
आणि आपण आपण काय करतोय म्हणून वीस वीस झिरो तेरा, चोवीस चोवीस झिरो आठ, ज्याच्यात पुढचं जे आठ आहे तेरा आहे ती गंधक आहे, हे द्यायला पाहिजे.
बरोबर. हम्म, हम्म. नाही हे असं कसं थोडं आता तुम्ही समजा मार्गदर्शन करताय ना, हे असं थोडं आम्हाला बी जरा थोडं यायला कळायला पाहिजे आणि कळल्यानंतर त्याचा फायदा नक्कीच होईल.
हां, कळायला पाहिजे. हां, आणि मग बरं कळायला पाहिजे तर कोणी सांगावं तुम्हाला अपेक्षित आहे?
नाही आता तुमच्यासारख्याला अधिकारी नाही झालं आम्हाला काय दुसरं कोण सांगणार, आणि दुकानदार सांगते एक समजा, पण आम्ही ते मानित नाही ना.
ऐका, पे नाही मानू पण नाही. हे बघा, माझा सगळ्या प्रेक्षकाला सल्ला असतो किंवा तुम्हालाही सल्ला आहे, ज्याला काय विकायचं त्याचं खरं मानायचं नाही, ऐकायचं काय त्यातलं किती खरं आहे किती खोटं आहे.
हा हा
कारण मला माझा व्यवसाय करायचा, उदाहरण समजा मी जर माझी एखादी कंपनी असती, मी तुम्हाला विकायला, मी काय म्हणणार माझंच चांगलं आहे.
हा हा,
आपण इथं काय बसलोय
ते चांगले म्हणा किंवा जे जास्त मार्जिन आहे लोक ते विकत्यात, फसवेगिरी होती.
विकतात, मग हे शेतकऱ्याला कळतंय.
हा
परंतु म्हणून मग शेतकऱ्यांनी आता अभ्यास करायला पाहिजे, विद्यार्थी झालं पाहिजे, शिकलं पाहिजे, चार ठिकाणी बघितलं पाहिजे, तर शेती परवडू शकते.
हा हा
आणि ज्ञानाची शेतीचा उद्देशच तेवढा एकच आहे आमचा की आम्ही यासाठी आलोय, काय लोकाला कळलं पाहिजे.
हा हा, नाही नाही बरं झालं आले ते. हा,
बरं, मग खतामध्ये सुद्धा खतसुद्धा देताना आपल्याला हे युरिया तर सुरुवातीला द्यायची गरज नाही, पुन्हाही कांद्याला तसा कमी लागतो पावसाळ्याला तर नाही टाकला.
नाही एरिया आम्ही टाकला नाही यातला अजिबात सुद्धा.
दहा सव्वीस सव्वीससारख्या एकरी दोन बॅग जरी टाकल्या किंवा बारा बत्तीस सोळासारख्या एकरी दोन बॅग, किंवा चोवीस चोवीस, ह्याला सल्फर पण लागतं, कॅल्शियम पण लागतं, मॅग्नेशियम लागतं.
हा हा
जे ग्रेड दोनचे सूक्ष्मद्रव्य असते ते जरी एक आठ दहा किलो आणून टाकले तरीसुद्धा बऱ्यापैकी याला बाकी वाढीला चांगलं आहे. पण आपण पातीला जाणार त्यामुळे काय अडचण नाही. मग आता पुन्हा आता ह्याला काय करणार तुम्ही, आणखीन खत काय देणार का?
नाही, आता दुसरं आता समजा आम्ही माधुनी टाकायला ठरवलं होतं परत एक गुण.
नाही, चोवीस चोवीस झिरो बघा किंवा वीस वीस झिरो तेरा महाधनचंच आहे, बरोबर.
हा हा तीच चोवीस चोवीस ती माधनची, हा ती चोवीस चोवीस ती एक टाकणार होतो आणि तेवढी टाकणार होतो आणि एवढं उपटायले नक्की सव्वा महिन्यामध्ये उपटायले.
त्याच्यात गंधक आहे, त्यामुळे येईल त्या तुम्ही पातीसाठीच करताय. जरी एखाद्याला कांद्यासाठी करायचं असेल तरी आमचं म्हणणं आहे की कांद्याला साठ दिवसानंतर खत देऊ नये.
आता आम्ही
काय कारण मग जर समजा खत जास्त झालं तर काय होतं, पिळ्या येतो, बरोबर, कांद्याची मान जाड होती, मग कांदा पात नुसती वाढती, कांदा पोसत नाही.
हा हा बरोबर बरोबर.
त्यामुळे सुरुवातीच्या टप्प्यात ह्याला खत द्यायला पाहिजे. आता कीड रोगासाठी काय करता ह्याला फवारण्या,
नाही, आता बाकीचे अजून काय केलेलं नाही फवारणी अजून काय याला काय याच्यावर काय आम्ही कारण बरं.
ह्याला एक टाक्या येतो म्हणजे थ्रिप्स येतो. थ्रिप्ससाठी सुद्धा पानावर ठिपके येतो किंवा तांबेरा येतो.
हा ते पानाला ठिपशा वगैरे असे थोडे.
पहिल्यांदा थ्रिप्स येतो खालच्या पानावर, मग खाली ह्या बेचक्यात म्हणजे ह्या पोंग्यात, आणि मग ते वाढत वाढत गेले की हिथं पुन्हा त्याला टिपके पडतात.
हा हा
तर यासाठी सुद्धा वेळच्या वेळेला जर थोडी काळजी घेतली, त्याच्यामध्ये काय आलं आहे आम्हाला शेतकऱ्याला कुठला कीड कुठलं रोग ओळखू आला पाहिजे, ती कुठल्या वातावरणामुळे वाढतो कुठल्यात कमी येतो हे माहीत पाहिजे. आणि त्याला नियंत्रणासाठी सुद्धा माझा कमीत कमी खर्चामध्ये मला काय पर्याय आहेत, म्हणजे क्लोरोसायपरसारखं जरी वापरलं तरी बऱ्यापैकी सुरुवातीला होतं. याच्यात होतं काय, आता याच्यात स्टिकर टाकायला पाहिजे, नाहीतर ते कांद्याची पात ते मेनसट असते.
हा
स्टिकर बऱ्याच वेळा दुकानदाराने दिलं तर टाकतो, नाही तर टाकत नाही. बरं, पोंग्यात औषध गेलं पाहिजे, म्हणजे कुठं नुसतं पातीत वगळून गाभ्यात औषध गेलं पाहिजे.
हा गाभ्यात.
हे जरी बारकं मी म्हणतो तुम्ही काय वापरता आणि महागाचं बनण्यापेक्षा स्वस्तातलं वापरून योग्य पद्धतीनं, म्हणजे पद्धती बदलणं आवश्यक आहे. आणि पूर्वी शेती परवडत होती, आम्ही स्वतः घरची मंडळी फार बारकाव्यानं करत होतो, आम्हाला पिढ्यानं पिढ्याचं ज्ञान कौशल्य मिळत होतं. आता आणि त्यावेळेस आम्ही सगळं घरचं गावातलं वापरत होतो. आता आम्ही सगळं काही बाहेरचं विकत आणतो आणि त्याला लागण्यासाठी ज्ञान आणि कौशल्य आम्हाला आम्ही घ्यायचा प्रयत्न करत नाही. आणि त्यापुढं जाऊन कुणीतरी दुकानदार सांगतो, कुणीतरी कंपनीवाला सांगतो, त्याचं ऐकतो आणि ह्याच्यामुळे उत्पादन खर्च वाढतो मित्रांनो. त्यासाठी माझा एकच सल्ला राहील की ज्ञानाचं शेतीची कास धरा, बारकावे समजून घ्या, प्रत्येक गोष्ट विचारपूर्वक करा, खर्च करताना दहा वेळा विचार करा आणि खरंच माझ्या जमिनीला माझ्या पिकाला ते लागू होईल का, उपयोगी आहे का, त्याची गरज आहे का, ह्याच्याबद्दल माहिती घ्या आणि मग करा.
हम्म, हम्म.
अजून तुम्हाला काय सांगायचं आहे याच्यावर? आता पिळ्या एक येतो, करपा एक येतो आणि थ्रिप्स एक आहे, साधे कीड रोग आहेत. तुम्ही जर सुरुवातीला आपण जे बीज प्रक्रिया केली आता सुद्धा तुम्हाला करायचं असेल तर जर कन्सोर्शिया एकरी एक किलो, मी समजा दोन अडीच एकर आहे, दोन तीन किलो आणून पाण्याच्या पुढं फुकून दिला तरीसुद्धा मग रोग येत नाही.
नाही तसं तुम्ही समजा सांगितलं किंवा लिहून दिलं आम्ही ते करू शकतो आणि फायदा होईलच त्याच्यामुळं.
हां, आणि आपण पण आपण
कारण काय झालं आता आम्ही मागं कांदा लावलो होतो ना, आता हे साडेचार एकर राणी आमचं, याच्यामध्ये कांदा आमचं कमीत कमी सत्तर टन कांदा निघाला आतापर्यंत.
हं, हं. बरं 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 सात दोन चोवीस चा ठेवलेला आहे.
निघाला स्टोकला आहे कांदा आत्ता बी, पण युरिया तो वापरलाच नाही आणि कांदा खूप चांगला होता, पहिला पातळ वाटला पण ते खूप कांदा निघाला त्याच्या मनाने.
हां, कांदा बघा माझ्या हिशोबाने एकरी तीनशे पिशवी यायला पाहिजे.
हा मग पंधरा टन मग साठ सत्तर टन कांदा निघाला आपला आता, बरोबर निघाला एवढा कांदा.
बरोबर बरोबर. हां, आणि आज तुम्हाला अनुभव आहे, तुमचं क्षेत्रसुद्धा चांगलं आहे, तुम्ही थोडं बारकावे स्वतः शिकून घ्या.
आणि आत्ता स्टॉकला ठेवला कांदा आहे आम्ही तो. हा हा
तुम्हाला फार येत नसेल, मुलगा आहे, सुनबाई आहे, ह्यांनीसुद्धा शेतीतनं त्या पिकाबद्दलची माहिती आपण आता ज्ञाना शेती म्हणून एक हम्म, हम्म, हां,
हा हा आता आम्ही याच्यात कोबी लावणार आहे बघा, हे निघलं ना पूर्ण साडेचार एकर पूर्ण कोबी लावणार आहे.
कोबी लावा, बेडवर लावा, ठिबक करा किंवा तुषार करा.
हा हा
पाटाने पाणी देणं किंवा साऱ्याने सारा पद्धतीनं पाणी देणं ह्या जुन्या कल्प कल्पना आपल्याला बाजूला कराव्या लागतील. पिकाला पीक माझं चांगलं येण्यासाठी थोडा खर्च वाढला तर काही ठिकाणी वाढवायला पाहिजे आणि जिथं कमी खर्च येते तिथे पण आम्हाला करता आलं पाहिजे.
हा हा
थोडं कोबीचं पाहिजे. आपल्या आपल्या वेबसाईटवर ह्या सगळ्या पिकाचे डिटेल माहिती आपण दिलेली आहे, ती थोडं डाउनलोड करा, त्याची प्रिंट काढा, चार वेळा वाचा.
नाही नाही काय आलं
आणखीन काय तुमच्या भागातले चांगलं करणारे शिकलेले शेतकरी आहेत, जास्त उत्पन्न काढतात, त्याचं बघा. कृषी विद्यापीठाकडे जा, कृषी विज्ञान केंद्राकडून माहिती घ्या. ह्या वेगळ्या पद्धतीनं आपल्याला त्या पिकाची माहिती घ्यावाच लागेल. हां बोला.
नाही नाही आता काय आलं आम्हाला समजा आता इथं कोबी लावायची, आम्ही बेडवर नाही करू शकत ही, का माहिती आहे का, इथं चोरीचं प्रमाण लई, मग ते चोरी हे मटेरियल जर गेलं त्याला जबाबदार कोण?
हं. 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 हं, हं, हं.
गेलं ना वस्तू आपली इथं मोटर गेली, स्टार्टर गेला.
हं, हं. ठिबक, मग ठिबक नका करू, तुषार नका करू, पण बेडवर करायला काय अडचण?
हा हा बेडवर पण त्याला पण पाणी कधी द्यायचं मग?
पाणी आता हे बघा, बरं झालं तुम्ही विषय काढला. दोन फुटाचे आपण कोबी कितीवर लावणार?
हा कोबी आम्ही फूट बाय फूट लावला होतो, फूट फूट बाय फूट लावला होतो.
एक एक फुटावर, बरोबर. आम्ही म्हणतो दीड, एक ते दीड फुटावर आणि एक फुटावर लावा, आमचं म्हणणं बरं का.
हा हा हा
म्हणजे दोन ओळीतलं दीड फूट पाहिजे आणि दोन रोपातलं एक फूट, एक फुटावरही चालतंय.
हा
आता कोबीमध्ये कसं असतंय, पंचवी पंचवीस हजार अठ्ठावीस हजार रोपं लावा असं अपेक्षित आहे, बरोबर आहे, लावतो.
अठ्ठावीस एक एकरात अठ्ठावीस हजार आम्ही लावतो आत्ता.
तीस हजाराच्या वरती जाऊ नये, आम पंचवीस ते तीस.
हा
आता तुम्हाला सांगतो, इथंच बेड करायची. दोन ओळीला किती जागा लागते आपली? एक फुटावर फुटाला दोन फूट, अडीच फुटाचं, अडीच फुटावर दोन लाईनी लावायच्या आणि त्याच्या बाजूला चारी करायची.
हा बर बर
ऐका, आणि पाणी देताना त्या चारीतनं द्यायचं. तुम्ही शेतकरी आहे, त्या चारीतनं समजा चार चाऱ्यावर जर पाणी लावलं तर बेड भिजेल का?
हा हा मग ते तेवटं तेवटं जातं निव निजावणार.
भिजेल म्हणजे हवा खेळती राहील.
हा हा
बरं, पिकाला उपयोगी येईल का वाया चूक होईल काय त्यात?
नाही काय नाही येईल माल चांगला आहे.
चा चांगलं येईल.
हां
मग ठिबक करायची गरज आहे का?
नाही
म्हणजेच काय, तुम्ही खर्च जरी नसेल करायचा, प्रत्येक ठिकाणी मार्ग आहे, आपण तो शोधावा लागेल. आणि का शोधावा लागेल? माझी शेती आज मला परवडत नाही, खर्च वाढलेत, मग आपल्यालाच प्र म्हणजे प्रयत्न करून त्याची माहिती घेऊन. बरं, प्रत्येक गोष्टीला उत्तर आहे. आता तुम्ही बाजारात गेला, एक गोष्टीला मागितली तर दहा गोष्टी मिळत आहेत का नाही?
आहे ना.
कारण त्याला विकायचं आहे.
आणि त्याला व्यवसाय करायचा. तसं माझा शेतकऱ्यानं सुद्धा प्रत्येक गोष्टीला काय पर्याय आहे हे जर माहिती घेतली तर शंभर टक्के येऊ. तुम्ही कोबी करून बघा, ऊसावर आपण पाणी कसं लावतो,
हा थोडं जास्त सरांनी लावतो,
तसं याला लावल्यावर काय होईल?
चालेल ना, याला हरकत नाही.
आणि बेडवर पीक ठेवलं त्याची मुळेला हवा मिळते, जशी अगोदरही आपण चर्चा केली. तुम्ही खर्चही नाही केला तरी बेडची फक्त रुंदी आपल्याला कमी करावं लागेल. उतार कसा आहे, पाणी देताना त्याला पाडे म्हणता, काय म्हणता तुम्ही, पाडगी आमच्याकडे म्हणायचे.
हा पाडगीच म्हणजे आपल्या इथे पाडगीच.
हां, मग तुम्हाला किती अंतरावर पाड करावं लागेल हे ते तुम्हाला तर माहिती आहे.
बरोबर.
पाणी माझ्या ह्याला तिवलून कसं जाईल, रान कसं भिजल ह्या हिशोबाने करा. तुम्ही ठिबकही करू नका, पण बेडवर पीक करा.
बरोबर.
तर मित्रांनो, जुन्या पिढीतले आमचे दादा होते आणि आम्हालाही थोडं जुन्या पिढीतल्या माणसाशी बोलताना थोडं भरून येतं, त्याच्यामुळं आपण थोडं सविस्तर बोललो. कांद्यापेक्षा इतरही काही गोष्टीवर बोललो आपण, त्यांनाही तो गोष्टी पटतायत.
नाही नाही पडतात ना.
तर आमची एकच विनंती सर्व शेतकरी बंधूंना की माझ्या जमीन, माझ्याकडचं हवामान, मी घेणारं पीक ह्याच्याबद्दल थोडी माहिती जास्त घ्या आणि प्रत्येक पिकासाठी, प्रत्येक शेतासाठी, प्रत्येक एरियासाठी एकच पर्याय सगळीकडे उपलब्ध म्हणजे लागू होत नसतो. आपण आपल्या पद्धतीनं माहिती घेऊन त्याच्यातनं मार्ग काढायला पाहिजे. आणि हे सगळे मार्ग काढताना मला पिकासाठी चांगलं चांगलं वातावरण कसं देता येईल, माझं पीक कमीत कमी खर्चात कसं येईल याच्यावर भर द्यायला पाहिजे. आणि प्रत्येक गोष्टीला मार्ग आहेत, थोडं अभ्यास करा, माहिती घ्या, मनन करा, चिंतन करा, ज्ञाना शेतीची कास धरा. आपण सगळ्या पिकाबद्दल फुकट सगळे पी डी एफ देतोय, फक्त थोडं हं.
तुम्हाला सांगतो साहेब, एक झालं, एक नगर जिल्ह्यातली बातमी होती आपल्या शेजारची.
हं.
त्या शेतकऱ्याने सांगितलं की शेतीवर इतका प्रेम, तर म्हणला परमेश्वरा, वयस्कर माणूस होता, म्हणला परमेश्वरा मी जर मेलोच तर म्हणला मला पुन्हा माणसा जन्माला घाल आणि अशा शेतकऱ्याच्या कुटुंबात जन्माला घाल आणि ज्याची शेती कोरडवाहू अशा जन्माला कुटुंबात जन्माला घाल, मी नवीन चांगली शेती करीन.
हं. हं. बरोबर. आणि ते शेतकऱ्याच्या तिथं घाल.
म्हणजे अंतकरण भरून आलं त्यावेळेस माझं,
नाही नाही आहे मंडळी शेतीवर शेत एवढं प्रेम करतात,
कारण शेतीवर लय प्रेम आहे आपला स्वतःचा तरी लय.
मग शेतीवर प्रेम करा, मातीवर प्रेम करा.
आता आमचं स्वतः म्हणजे पालकाचा व्यवसाय लय मोठा आहे.
हम्म
आता सगळा पालक असता पण लांब वाढल्यामुळे मी करीत नाही, नाही तर पालक व्यवसाय म्हणजे आमचा खूप मोठा, साडेचार ते पाच लाख गड्डी मी वर्षी का काठी काढतो.
हम्म काढता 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 चा तुम्ही फक्त
तर आपलं चाकण मार्केटमध्ये ना आपला सत्कार झाला आहे चार हजार पब्लिकमध्ये, मला सन्मान चिन्ह भेटले.
बरं बरं आता आमची एकच विनंती आहे की तुम्ही बाजार खर्च कमी करण्यासाठी माझ्या रानासाठी काय करता येईल याच्यावर डोकं लावा.
हा हा नाही बघू ना आता हे.
आम्ही तुमच्यासोबत आहे, तुम्ही कधीही फोन करा, माझा नंबर मी देतो.
हा नंबर घेणार ना मी.
हां, आणि आपण संपर्कात राहू. आपला एकच उद्देश आहे की माझ्या शेतकऱ्याचा शेतीतला खर्च कमी झाला पाहिजे. आणि आमचा दुसराही उद्देश काय, ग्राहकालासुद्धा आपण जे विष देतो आहे, आपण रोज आता पालकाला फवारून देतो, उद्या काढतो, परवा दिवशी बाजारात देतो, चौथ्या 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 दिवशी ते बिचारा खातोय, त्याचंही पाप आपल्याला लागणारच आहे.
हा हा कॅन्सरचं प्रमाण वाढलं याच्यामुळं, खतामुळं आहे ना.
आपण आध्यात्मिकले लोक, माळकरी लोक आहेत. तर मित्रांनो आज इथं थांबू. दादाने आम्हाला खूप वेळ दिला, त्याबद्दल मी ज्ञानाशेतीचं आपलं धन्यवाद मानतो. आपण बोलवा, आम्ही नक्की येऊ, आप आपल्यासोबत आहे. धन्यवाद मित्रांनो.